हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर दिवाळी फराळातला जास्त दिवस किंवा जास्त वेळ लागणारा पदार्थ, बनवायला वेळ लागत नाही तसा, पण त्याची प्रोसेस थोडीशी मोठी राहते, ते म्हणजे अनारस. आणि एकदा पीठ बनवल्यानंतर मात्र हे आपण परत आपल्याला वेळ लागत नाही हे बनवायला आणि आपण हवी त्यावेळी जेवढी आपल्याला करायचे तेवढीच ताजी ताजीसुद्धा करू शकतो, जास्त दिवस ठेवून शिळी करून खाण्यापेक्षा, कारण ह्याला तेल जास्त ओतावं लागत नाही, अगदी थोड्या तेलात ते तळून होतात. तर हे पीठ मी बनवलेलं होतं, तर 3 दिवस तसंच मुरण्यासाठी ठेवून दिलेलं आणि परत ह्याचं ना मिक्सरमधून ना ते थोडंसं घट्टच होतं, जास्त पातळ झालेलं नव्हतं. आता मळतानाच घट्ट होतं आणि ते तसंच राहिलं. जास्त पातळ असेल तर मग त्याला काय मिक्सरमधून काढायची गरज नाही, पण घट्ट असेल तर थोडंसं दूध टाकून तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी चालतं. फक्त जेवढं करणार आहे तेवढ्यातच दूध टाकलेलं आहे मी थोडंसं अगदी, आणि ते परत मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि छान अशा ह्याच्या गोळ्या आता येत होत्या एकसारख्या अनारस. आणि मी ही शक्यतो पातळ अशीच थापून घेते, जास्त जाड करत नाही. आणि खसखस लावून असंच आता तेलाची पिशवी होती ना त्यावरतीच मी थापून घेतलं इथं. आणि जी खसखस लावलेली बाजू असते ती तेलाच्या वरती करायची, म्हणजे त्याला थोडीशी जाळी पडते, बुडबुडे येतात, मग अनारसे आतपर्यंत भाजले जातात. तर असे एकदम मी पातळ केलेले आहेत आणि एवढ्याच पिठाचे आता करणार होते. आणि आता जे राहिलेलं पीठ आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर तेल थोडंसं तसं जास्तच आहे, ह्यापेक्षा पण कमी टाकायचं आणि वरच्या एका बाजूनं असं तेल ह्याच्यावरती शिंपडून घ्यायचं, एकदम जास्त तेल टाकायचं नाही. आणि एका बाजूनच हे अनारस आहे ते तळलं जातं. तर ह्याला आता हा पहिला अनारस आहे, नंतरच्या अनारसाला अजून जाळी पडत गेली आणि अशा पद्धतीने हे छान झाले होते, पातळ केलेले होते, त्यामुळे आतपर्यंत पूर्ण आतपर्यंत हे असं भाजलं गेलं जातं आणि थोडंसं जास्त कडक होत नाहीत हे, नॉर्मल. आता हे गुळाचंच आहे, एकदम छान खुसखुशीत होतात. हे दिसायला जरी अशी दिसत असले तर चवीला मात्र छान होतात आणि जास्त एकदम असे कडकडीत कडक होत नाहीत, नॉर्मल असे सॉफ्टपणा पण त्यामध्ये राहतो. अशी खुसखुशीत छान असे अनारस झालेले होते. तर तेवढ्या पिठाचीच मी केलेली. आणि आता नंतर ना आता ही प्रोसेस तांदूळ ना राशनचा तांदूळ असतो तो मी अनारसासाठी घेतलेला होता. कोणताही जुना तांदूळ किंवा जाड तांदूळ, चिकट तांदूळ घेतला जात नाही, शक्यतो राशनच्या तांदळाचेच आम्ही करतो. तर तांदूळ धुवून ते 3 दिवस भिजत ठेवलेलं आणि तिसऱ्या दिवशी आणि रोजच्या रोज त्यातलं पाणी बदलून घेतलेलं. पाणी तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आणि परत त्यात पाणी टाकायचं, नाहीतर ह्या तांदळाला खूप खराब असा वास येतो आणि तसा वास परत नंतर अनारसाला सुद्धा येतो. आणि तिसऱ्या दिवशी मग तांदूळ स्वच्छ धुवून परत हे सुकायला ठेवलेले, एक तासभर सुकलं असेल फॅनखाली. ह्याला जास्त पण उन्हामध्ये वगैरे वाळवायचं नाही, कडकडीत असं वाळवायचं नसतं.
तर हे हाताला थोडेसे असे थंड लागतात, असे हे करून घ्यायचे. आणि आता यामध्ये गूळ घेतलेला आहे, तर आता जेवढं पीठ होतं आहे त्यानुसार यामध्ये गूळ घालायला लागतो. तर अगोदर तांदूळाचं पीठ आहे ते तांदूळ सगळे बारीक करून घेतले, जेवढं बारीक करता येतं तेवढं बारीक करायचं. आणि नंतर हे बारीक केल्यानंतर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता पिठाची चाळण असेल ते मोठी, थोडीशी मोठी असेल त्यांना आपल्याला एकदम पण मोठी नको, मीडियम साईजच्या चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. पिठाची चाळणच घ्यायची होती, पण आता हे वरती होती त्यामुळे मी यानं चाळलं आणि जे राहतं ना ते वरती काढून ते परत एकदा मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे सगळं मी पीठ चाळून घेतलं आणि वाटीनं नंतर मोठ्या वाटीनंच ह्या मोजलेलं, तर 3 वाटे एवढं पीठ भरलेलं. तर 3 वाटी पिठासाठी मी नंतर 1.5 वाटी एवढा गूळ घेतलेला. आता पीठ सगळं चाळून झालं आणि यामध्ये 1.5 वाटी एवढा गूळ टाकलेला आहे आणि गूळ पिठामध्येच मिक्स करून ना मिक्सरमध्ये असं फिरवून घ्यायचं. थोडंसं पीठ थोडासा गूळ अशा पद्धतीने टाकायचं ह्यात. आणि मिश्रण आता जरी कोरडं वाटत असलं ना, ह्याला आपण मळायला घेतलं की गुळाला पाणी सुटतं. तर अनारस साखरेचे पण करतात, पण दिवाळीत कसं बरेचसे पदार्थ साखरेतच होतात आणि मग थोडंसं गुळाचा वापर असलेला अजून बरं वाटतं. एवढी सगळी साखर खाण्यात येते त्यामुळं आणि चवीलासुद्धा गुळाचे छान लागतात. तुम्ही थोडीशी अर्धा गुळ अर्धी साखरसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता, किंवा पूर्ण गुळाचे किंवा पूर्ण साखरेचे असं केलं तरी चालतं. आता गोडीनुसार तुम्हाला ह्याचं तुम्ही चाखून बघू शकता, तुम्हाला कशी चव हवी आहे त्यानुसार मग कमी जास्त केलं तरी चालतं. पण एवढ्या ह्याच्यात ठीकठाक गोड होतात आणि तुम्हाला जास्तच गोड आवडत असेल तर मग तुम्ही अजून थोडंसं वाढवू शकता. तर हे असं घट्टच मळून ठेवायचं आहे. सुरुवातीला ठेवताना थोडंसं पीठ साईडला ठेवायचं, कारण जर पातळ झालं तर मग परत अवघड होतं. त्यामुळं हे तांदळाचं <clears throat> ज्यावेळी आपण मोजून पीठ घेतो ना त्यावेळेच छोटी एक वाटी किंवा <clears throat> अर्धी वाटी पीठ आपण साईडला काढून ठेवायचं आणि ते नंतर पातळ वगैरे झालं तर मग आपल्याला उपयोगाला येतच राहतं. ह्याचे असे गोळे बनवून ना एखाद्या डब्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ असा डबा घ्यायचा, स्टीलचाच शक्यतो घ्या. त्यामध्ये झाकून ठेवून आपण 2 ते 3 दिवस ठेवू शकतो. तिसऱ्या दिवशी हे करता येतात किंवा काही जण दुसऱ्या दिवशीसुद्धा करतात, पण एक दिवस कमीत कमी 1 ते 2 दिवस तर ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. फ्रीज बाहेर हे असंच ठेवून दिलेलं आणि तिसऱ्या दिवशी परत मी हे करायला घेतलेलं होतं. तर तिसऱ्या दिवशी काढल्यानंतर हे अशा पद्धतीने आहे. तर आता ह्यातला एक गोळा मी आदल्या दिवशी केलेला होता, त्याचं काय व्हिडिओ शूट केलं नव्हतं, म्हणजे दुसऱ्या दिवशीच. तर ते केले पण संपले पण. नंतर व्हिडिओ हे शूट म्हणजे आता मला ह्याच्यासाठी अपलोड तर करायचा होता, म्हणून परत एक आता मी एका ह्याचं गोळ्याचं म्हटलं आज करूया आणि राहिलेले 2 गोळे आहेत ते आपण लक्ष्मीपूजनच्या वेळी करूया म्हटलं. एक थोडासा अजून पण 2 वेळा केलं तरी चालतंय, तेवढंच एका एका गोळ्याचं. ही ना जेवढी ताजी ताजी करून खाईल ना तेवढं चवीला छान लागतात शिळी करून खाण्यापेक्षा. तर अशा पद्धतीने हे कठीण होतं, त्यामुळे ह्याला जास्त काय पाणी सुटलेलं नव्हतं, त्यामुळे थोडंसं अगदी दूध टाकायचं यामध्ये आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आणि मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर हे छान अगदी सॉफ्ट झालेलं होतं. मग आपल्याला जसं करता येतंय तसं, किंवा हाताने जरी तुम्ही दूध मिक्स करून मळलं तरी चालतं, पण मिक्सरमध्ये पटकन एकजीव होऊन जातं. आणि हे मऊ लुसलुशीत असं जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण आपली जी गोळी आहे ती व्यवस्थित करता येते. तर अशा पद्धतीने नंतर हे अनारस तुम्हाला जेवढ्या साईजचे करायचे आहेत तेवढे शक्यतो पातळ केलेले बरे पडतात, आतमध्ये पीठ वगैरे कच्चं राहत नाही. आणि अगदी थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हे खसखसची जी बाजू आहे ती वरच्या साईडला करायची आणि एका बाजूनेच खसखस लावली जाते. खसखस आहे ती खाली टाकायची आणि त्यावरतीच हे थापून घ्यायचं आणि वरून फक्त हे असं तेल शिंपडून घ्यायचं. आणि खसखसची बाजू जर खाली गेली तर मग हे अगदी पुरीसारखं टम फुगतं, तर तसं हे फुगलेलं आपल्याला नको आहे. ह्याला थोडे तरी अशी जाळी किंवा बुडबुडे वरच्या साईडला आले पाहिजेत. गॅस नंतर सुरुवातीला मोठा करायचा, पण नंतर बारीक गॅसवरतीच, नाहीतर पाठीमागची साईड आहे ते पटकन भाजली जाते. तर चाळणीवरती हे जेवढं तुम्हाला तेल नितळता येतंय तेवढं कढईतच नितळायला बघायचं, नाहीतर ह्यामध्ये थोडंसं तेल राहतंच. अशी चाळण आहे ती नंतर ठेवून द्यायची. तर अशा पद्धतीने छान असे अनारस तयार झालेले होते. तर एका हाताने पण हे असं तुटतंय, अशी खुसखुशीत झालेली होती, एकदम अशी कडक वगैरे आलेली नव्हती किंवा वातड होतात तशी नव्हती, व्यवस्थित आपल्याला खाता येतात अशी झालेली होती. तर आता इथून पुढं आता दिवाळीचा फराळाचं चकलीची भाजणी वगैरे आज केलेले, डाळ दळून आणलेले, फराळाला सुरुवात करायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.